धन्य ते संसारी. कोण संसारामध्ये धन्य आहे महाराज? जे अंतःकरणातून दयावंत आहे ते संसारामध्ये धन्य आहे. औरंगजेबाच्या छावणीमध्ये संताजी घोरपडे ज्यावेळी शिरले महाराज, त्यावेळी त्या संताजी घोरपडेला त्या औरंगजेबाचं जे मस्तक आहे सरापक म्हणजे जे सर आहे धडापासून वेगळं करणं सहज शक्य होतं, परंतु योगायोग असा तो औरंगजेब त्या ठिकाणी नमाज पढत होता. अरे हा देवाची उपासना करतोय म्हणून दया केली, खऱ्या अर्थाने ते धन्य आहे. धन्य ते संसारी. कोण धन्य आहे महाराज? जो परस्त्रीला त्या ठिकाणी मान देतो, परस्त्रीला बहिणीप्रमाणे मातेप्रमाणे ज्याची दृष्टी आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी नारीचा सन्मान होतो त्या ठिकाणी देव सुद्धा त्या ठिकाणी आपला सहवास त्या ठिकाणी देवाचा सुद्धा असतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे ज्यावेळी त्या कल्याणची सुभेदाराची सून घरी आली त्यावेळी त्या कल्याणच्या सुभेदाराने सुद्धा त्या सुनेला सन्मानाने घरात घेतलं. का घेतलं? कारण त्या सुभेदाराला हे पक्क माहित होतं की हा जो राजा आहे कधीच परस्त्रीला स्पर्श करणारा नाही. हा जो विश्वास आहे हा शत्रूला सुद्धा असावा. म्हणून धन्य ते संसारी. विठ्ठल. म्हणून पहा महाराज, मोगलांनी सहाशे वर्ष राज्य केलं, बरोबर ना? मोगलांनी सहाशे वर्ष राज्य केलं. आपल्या अनेक हिंदू महिलांना त्या ठिकाणी बाटवलं गेलं, त्यांना दाशी म्हणून ठेवलं गेलं. सहाशे वर्ष राज्य केलं त्यांनी. इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं. आपल्या हिंदू महिलांचा अमानुषपणे त्या ठिकाणी छळ केला. परंतु रामायणाचा प्रसंग जर आपण जर पाहिला, ज्यावेळी प्रभू रामचंद्रांचं आणि रावणाचं युद्ध झालं आणि युद्धामध्ये ते रावण त्या ठिकाणी पराजित झाला, रावणाचा त्या ठिकाणी वध झाला आणि आपल्या पतीला, आपला पती एवढा वीर असताना, एवढा शूर असताना कोणी पराभूत केलं हा प्रश्न त्या ठिकाणी मंदोदरीला पडला. मग मंदोदरीला असं वाटलं त्या वीराची आपण भेट तरी घ्यावी. आणि रात्रीची वेळ होती, युद्ध संपलं होतं, त्या ठिकाणी रावण त्या ठिकाणी मृत झालेला होता आणि त्या समुद्राच्या काठावर प्रभू रामचंद्र आणि ते जे वानर सेना होती त्या ठिकाणी बसलेले होते पाण्याच्या काठी आणि चंद्राचा असा प्रकाश पडला होता. प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी हनुमंतराय, जांबुवंत, सुग्रीव यांच्याशी बोलत असताना पाठीमागून कुणीतरी येतंय अशी चाहूल लागली आणि फक्त असं वाटलं की ही स्त्रीची सावली आहे. म्हणून प्रभू रामचंद्र त्या ठिकाणावरून उठले आणि बाजूला झाले आणि विचारलं, देवी कोण तुम्ही? त्यावेळी तिने सांगितलं, मी मंदोदरी. त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी मला साष्टांग दंडवत घातला, त्या ठिकाणी दर्शन घेतलं. का? कारण ही महान पतिव्रता आहे, ही आहे आपली संस्कृती.